रामनगर येथील एका घरामध्ये कपाटाचे लॉक दुरुस्त करून देण्याचा बहाणा करून कपाटातील सोन्याचे दागिने चोरणाऱ्या सराईत गुन्हेगाराला मुकुंदवाडी पोलिसांनी अवघ्या 24 तासात बेड्या ठोकल्या आहेत.
वरद विजय जोजारे या तरुणाने मुकुंदवाडी पोलीस ठाण्यात चोरीची एक तक्रार दाखल केली होती. त्यांच्या तक्रारीची पोलिसांनी तात्काळ दखल घेत तपासाची चक्रे फिरवत त्या परिसरातील CCTV footage तपासून आणि गोपनीय बातमीदारामार्फत संबंधित चोराची ओळख पटवली. त्यानंतर मुकुंदवाडी पोलीस ठाण्याचे विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शिवाजी घोरपडे यांना माहिती मिळाली की हा चोरटा नंदुरबार येथे आहे. घोरपडे यांनी तात्काळ त्या ठिकाणी एक पथक पाठवत प्रभात सिंग दिलीप सिंग शिकलीकर या व्यक्तीला ताब्यात घेतला आहे. त्याची विचारपूस केली असता त्याने चोरी केल्याचं निष्पन्न झालं आहे. त्याच्या ताब्यातून 2,30,000 रुपयांचे दागिने देखील हस्तगत करण्यात आले. ही कारवाई मुकुंदवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन इंगोले यांच्या मार्गदर्शनाखाली मुकुंदवाडी पोलीस ठाण्याचे विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक शिवाजी घोरपडे, सहाय्यक फौजदार नरसिंग पवार, पोलीस हवालदार बाबासाहेब कांबळे, गणेश वैराळकर, शैलेंद्र अडियाल, पोलीस अंमलदार अनिल थोरे, गणेश वाघ, रवींद्र बेंडे यांनी केले आहे.